नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या सणांची वेगवेगळ्या विषयांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारक चतुर्थी म्हणजे काय, अंगारक योग म्हणजे काय, हा योग आपल्या कुंडलीमध्ये असल्यास आपल्या जीवनावर काय परिणाम होतात आणि त्याचे आपण कोणते उपाय करायला हवेत हे आपण आज पाहणार आहोत. हे साधे सोपे उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चतुर्थी महिन्यातून दोन वेळा येते. शुक्ल पक्षात येणारी विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षात येणारी संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी ज्या वेळेला मंगळवारी येते तिला अंगारक चतुर्थी असे म्हणतात. अंगारक योग म्हणजे नेमकं काय आणि तो कसा ओळखायचा? आपल्या कुंडलीमध्ये जर कोणत्याही घरात मंगळ आणि राहू हे एकत्र लिहिलेले आढळले तर आपल्याला अंगारक योग आहे असे समजावे. मंगळ हा अग्निकारक आहे आणि राहू हा छायाग्रह म्हणजेच तेलकारक आहे. अग्नी आणि तेल एकत्र आले तर त्याचा भडका उडतो. असाच काही प्रकार आपल्या जीवनात देखील होतो. जर मंगळ आणि राहू एकत्र आले तर अग्नी आणि तेल याचे मिश्रण एकत्र आल्यासारखे परिणाम आपल्याला मिळतात. या व्यक्तीकडे प्रचंड ऊर्जेचा स्रोत असतो. तो जर योग्य जागी वापरला गेला नाही तर बेकायदेशीर कृत्य करण्याकडे या व्यक्तीचा कल जातो. चुकीचे निर्णय होणे, जीवनामध्ये विनाकारण चढउतार होणे, योग्य वेळी योग्य निर्णय न घेणे अशा प्रकारचे परिणाम आपल्याला जीवनामध्ये दिसू लागतात. हा अंगारक दोष जर आपल्या कुंडलीत असेल तर त्याचे निवारण कसे करावे यासाठी अगदी साधे सोपे उपाय दिलेले आहेत. ते आपण श्रद्धेने भक्तीने करायचे, म्हणजेच आपल्या कुंडलीतील हा दोष कमी होण्यास मदत होते. हा योग जर आपल्या कुंडलीत असेल तर दर संकष्टी चतुर्थी आणि अंगारक चतुर्थीला गणपतीला जाऊन दुर्वा आणि लाल फूल अर्पण करावे. वर्षातून एक दोन वेळा रक्तदान करावे. हा योग असणाऱ्यांनी आपल्याजवळ चांदीचा एक शिक्का नेहमी ठेवावा. त्याचबरोबर मंगळवारी शनिवारी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन हनुमान चालीसा, सुंदरकांडचा पाठ नियमितपणे करावा. असे केल्याने आपल्या कुंडलीतील अंगारक दोष जो आहे तो कमी होण्यास मदत होईल आणि याचे चांगले परिणाम आपल्याला प्राप्त होतील. अशाच प्रकारचे आपले व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याने भरलेले राहो. धन्यवाद.